रील स्टार अभिषेक साठे यांनी रात्री म्हणजे आपल्या घरातील फॅनला म्हणजे पंख्याला लटकून फाशी घेतली मित्रांनो आणि सगळं महाराष्ट्र हळहळला, कारण की हा रील स्टार होता आणि याचे व्हिडिओ खूप काही व्हायरल होते आणि यांचे 1.5 लाखाच्या वर फॉलोअर्स होते इंस्टाग्रामला. त्याच्यामुळे तो जास्तीत जास्त व्हायरल होता आणि त्याच्यानंतर त्याची व्हायरल होण्याची कहाणी होती वेगळीच. त्याच्या एका मुलीवर प्रेम होता आणि त्या मुली पण रील स्टार होती आणि हा पण रील स्टार होता. त्याच्यामुळे त्याच्या प्रेम कहाणीची कहाणी जास्तच चर्चेत होती. परंतु त्यांच्या दोघात काहीतरी वैर निर्माण झाला आणि वैर निर्माण झाल्याच्यानंतर दोघं 7-8 दिवसापासून वेगळे राहायला लागले. त्याचं फोन रिसीव्ह करत नव्हती मुलगी, फोनवर बोलत नव्हती. त्याच्यामुळे अभिषेक हा डिप्रेशनमध्ये जात होता आणि डिप्रेशनमध्ये जाण्याचं कारण म्हणजे तो प्रत्येक मित्रांना सांगत होता. परंतु एक दिवस असा आला की शिवजयंती होती, शिवाजी महाराजच्या जयंती दिवशीच रात्री पंख्याला म्हणजे त्याने ड्रिंक केली आणि ड्रिंक केल्याच्या नंतर पंख्याला लटकून गळफास घेऊन आत्महत्या केली. परंतु मित्रांनो, हा आईवडिलाला एकमेव मुलगा होता, ज्याच्या भरोश्यावर पूर्ण त्यांचे आईवडील होते. सर्व कुटुंब म्हणजे त्याच्यावर होतं. त्याचे आईवडील कमावते होते, परंतु एकच मुलगा त्यांना होता. त्यांच्यामुळे त्या आईवडिलावर काय बीतलं असेल. कुठली एक गोष्ट सांगतो की कुठलाही निर्णय घेताना प्रथम आपल्या आईवडिलांचा, सगळ्या कुटुंबाचा विचार करायचा. मुलगी काय टाईमापुरती येते आणि निघून जाते, परंतु हा आईवडील या मुलाला मुकले आणि हा अंत झाला.